शंकराचार्य महाराज हे लाखो भक्तांचे श्रद्धास्थान आहे, लाखो भक्तांचे श्रद्धास्थान आहे आणि त्यांचे हजारो भक्त आहेत. जात पात धर्म याच्या पलीकडे जाऊन त्यांनी आपल्या समाज रक्षणासाठी प्रयत्न केलेले आहेत. आजकाल त्यांचे सामाजिक उपक्रम विचारात घेता त्यांनी रक्तदानाचा कार्यक्रम केवळ पंधरा दिवसामध्ये, सोळा दिवसामध्ये एक लाख छत्तीस हजार दोनशे सत्तर म्हणजे बॅग महाराष्ट्र सरकारला पुरवलेले आहे. कोविड काळामध्ये त्यांनी जनतेला अन्नदान अन्नदान वाटून सामा-, सामाजिक कार्य त्यांचं जे आहे, जे सरकारला जमलं नाही ते त्यांनी केलेले, ब्याऐंशी देहदान त्यांनी केलेले आहेत. बारा लोकांचे अवयवदानाची प्र-, प्रक्रिया केलेली आहे. हजारो भक्त आज त्यांच्या शब्दाखातर या ठिकाणी आपला प्राणाची आहुती देण्यासाठी तयार होतात. गुरु हा तुकाराम महाराजांनी म्हटलं आहे की संत मेणाहुनी मऊ आम्ही वज्राहुनी कठीण. जर हा केवळ इथे जमलेला हा एवढा मॉब आहे, हे केवळ एक ट्रेलर आहे आणि खरं पिक्चर पाहायचं असेल तर या पिक्चर खरं पिक्चर हे यापुढे आणखी निर्माण होण्याची शक्यता आहे. जर संबंधित व्यक्तीने वडी विजय वडेट्टीवारांनी जर माफी मागितली नाही तर कदाचित हा महाराष्ट्र पुन्हा या भक्तजनांकडून पेटला जाईल. हा हा तो पेटून उठेल आणि तर त्यासाठी त्यांनी माफी मागावी. इथेच नव्हे तर त्याच्या मतदारसंघामध्ये जाऊन आमचे लाखो भक्त हे त्यांच्या विरोधात प्रचार करतील, त्यांना जीवनामध्ये कधीही निवडून येण्याची संधी मिळणार नाही याची दखल त्यांनी घ्यावी. म्हणजे या ठिकाणी एखाद्या संताला जे सामाजिक कार्यामध्ये, वैद्यकीय कार्यामध्ये निरनिराळ्या प्रकारच्या शिक्षण संस्था काढून जे सरकारला शक्य नाही अशी मोठमोठे उपक्रम जे राबवतात त्यांच्या विरोधात त्यांनी अशा प्रकारचं वक्तव्य करणं याचा जाहीर निषेध या ठिकाणी केला जात आहे. जर त्यांनी हे फक्त आज इथे बसलेले हजारो लोक आहेत, हे केवळ ट्रेलर असून याच्या पुढे जाऊन लाखो लोक हे त्यांच्या मतदारसंघामध्ये जाऊन देखील त्यांच्या विरोधात प्रचार करतील, त्यांना कधीही पुढे निवडून येण्याची संधी मिळणार नाही. साधू संतांचे आशीर्वाद हा आपण हिंदू धर्मीय लोक साधू संतांचे आशीर्वाद, गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा प्राणविसावा माझा, गुरुविना देव नाही तुझा पाहता त्रैलोकी. गुरुला जे महत्व आहे देवापेक्षा पण महत्व देतो, अशा गुरुजनांचा त्यांनी अपमान करणं ही फार मोठी दुर्दैवाची बाब आहे आणि त्याची शिक्षा त्यांना भोगावी लागेल. त्यांचा त्यांनी या प्रसंगाची त्यांनी केलेल्या वक्तव्याची त्यांनी माफी मागावी, एवढेच मी या ठिकाणी सांगेन.